स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी शहर आणि ग्रामीण भागाच्या याचं बिगुल वाजल्यापासून अनेक इच्छुक अनेक भागातून येऊन या शहर आणि ग्रामीण भागाच्या निवडणुकीसंदर्भात भेटी घेत होते. अनेक शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन भेटत होते आणि आपापले म्हणणे मांडत होते. आणि त्यामुळं येणारा दिवाळ सण पाहता दिवाळीच्या आधी एक प्राथमिक आढावा बैठक व्हावी असं आमचा विचार होता आणि त्या माध्यमातूनच ही बीड शहराची जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्यासाठी एक प्राथमिक बैठक कुणाचं काय म्हणणं आहे ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांची बोलवलेली होती.
कुणाला सांग?
या शहराचा नगरपालिकेचा इतिहास पाहता बहुतांश वर्ष हे कारभार हा आपल्या परिवाराकडं राहिलेला आहे. शहरातल्या लोकांनी, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी वेगवेगळ्या शहराच्या निवडणुकांमध्ये साथ दिलेली आहे आणि कारभार बीड नगरपालिकेचा सातत्याने आपल्याकडे ठेवलेला आहे. त्यामुळं आजही शहरातील विविध घटकातील लोक येऊन भेटतायत आणि त्यांच्या वेगवेगळ्या सूचना येत आहेत आणि त्या माध्यमातून जे काय आता चेंजेस झालेले आहेत राज्य सरकारमधले असतील किंवा केंद्र सरकारमधले असतील, ज्या ज्या योजना आहेत त्या आता आपण पाहताय. जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आदरणीय अजितदादा आहेत. त्यामुळं जे काही आता बदल झालेले आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा प्रभाग रचना बदलली, अनेक जागी समीकरणं बदललेत. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण असेल किंवा प्रभाग निहाय जे आरक्षण असतील ते ज्या अर्थी वेगवेगळे आता पडले, त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा अभ्यास करणं या या वेगवेगळ्या प्रभागाचं गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या जे मतप्रवाह आहेत ते जाणून घेण्यासाठी ही बैठक आम्ही बोलवलेली आहे.
शरद पवार नगरसेवक माझे राहतील आणि नगरपालिकेवर माझी सत्ता राहील असं त्यांनी दावा केला.
नाही, प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना यांना सगळ्याला अधिकार आहे ह्या डेमोक्रेसीमध्ये निवडणूक लढवण्याचा. पण आपण जर पाहिलं तर मी जसं सांगितलं, पारंपरिकरित्या शहराने, शहरातील जनतेने विश्वास दाखवला आहे आमच्यावर आणि आज केंद्रात आणि राज्यात ही आमच्या पक्षाची सरकार आहे आणि त्यामुळं अजितदादा जर इथं पालकमंत्री आहे तर शहरात चांगला विकास होणं, जे जात पात धर्माच्या नावावर आज जे राजकारण चालू आहे ते बंद होणं आणि जी आपल्या जिल्ह्याची सातत्याने बदनामी केली जाते त्यातून बाहेर येऊन कुठंतरी सगळ्यांना मिळून हे विकास आपल्याला साधायचा आहे. आणि त्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं नक्कीच बीड नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त सीट निवडून आणून नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचे नक्कीच चांगला विकास हा आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली पुढील पाच वर्ष होईल यासाठी शहराच्या नागरिकांना आम्ही त्यांचा विश्वास हा मतदानरूपी मागणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की नक्कीच चांगला प्रतिसाद हा जनतेकडनं मिळेल.
महिले अ, उमेदवारासाठी आरक्षित जागा सुटलेली आहे, म्हणजे पहिल्यांदाच असं होतंय.
हो.
कसं पाहता, पहिल्यांदा पुन्हा एकदा आता महिला विराजमान होणार आहे नगरपालिकेवर?
हो, आनंद सर्वप्रथम याच गोष्टीचा आहे की एक महिला आता अध्यक्ष होणार आहे. आणि अ, मला वाटतं जेव्हापासून नगरपालिका बीडची झाली आहे तेव्हापासून प्रथमच अनुसूचित जातीच्या महिलेला म्हणजे बाबासाहेबांच्या लेकीला तो हक्क मिळणार आहे. आणि हा याच्यापेक्षा जास्त आनंदाचा क्षण अजून दुसरा कुठला असू शकत नाही. आणि एक महिला म्हणून मला अतिशय आनंद या गोष्टीचा आहे आणि जी पण महिला विराजमान होईल ती नक्कीच चांगला कारभार करेल, याच्यात शंका नाही आहे.
इतर
लोकांनी आता उघडपणे जर बघितलं तर मागची नगरपालिकेची डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांची सत्ता आणि आदरणीय आमदार साहेबांचे मागचे सहा वर्ष याला जर तुम्ही कम्पेअर केलं तर तुम्हाला कळेल की विकास कोण करू शकतं. दोघेही ट्राईड अँड टेस्टेड आहेत आणि आम्ही एक तरुण नेतृत्व, नवीन चेहरा नक्कीच देऊ. आणि लोकांनी जेव्हा मतदान करतील, लोक आता काही भोळे भाबडे राहिलेले नाहीत आणि प्रत्येक इलेक्शन जातीपातीला तोडून फोडून होणार नाही. एखाद्या वेळेस ती होत असतं, परंतु आता जर दोन्ही कम्पेअर केलं, दोघांनाही ट्राईड अँड टेस्टेड आहे दोघं पण, तर आम्ही कधीही त्यांना वर वरचढच ठरणार. कारण जो पण विकास शहरात दिसतोय तो आमच्याच नेतृत्वाखाली झालेला आहे मागच्या दहा वर्षात, जेव्हा की आमदार साहेब सहा वर्षापासून आमदारकीची खुर्ची सांभाळत आहेत, पण साधी एक नाली पण त्यांच्याकडून करणं झालं नाही. आणि एक माझी पण लोकांना सूचना आहे की इलेक्शन्स आले की आपले आमदार साहेब रस्त्यावर उतरतात, ते दोन महिने थांबतात आणि नंतर रिटायर होतात. त्यामुळे हे पण गोष्ट लोकांनी लक्षात घ्यावी. आणि मला तर खेद ह्या गोष्टीचा वाटतो की आमदार साहेबांना वॉर्ड किती आहेत हे पण ते विसरले होते. पन्नास आणि बावन्यातला फरक आधी त्यांनी लक्षात घ्यावा आणि मग पुढे बोलावं.
त्यांनी तर
आम्ही वीस तीस हजाराचं करू, दाव्याने काय होतं, परंतु आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि लोकांना तोडणं फोडणं हे सोड सोडून लोकांना परत एकदा विकास आणि माणसाची ओळख करून देऊन आम्ही इलेक्शनला सामोरं जाऊ, एवढंच मी आज बोलू शकते.